HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
राम राम मंडळी. वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, तुमचे आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने दाभाडी गावात ही जाहीर सभा होते आणि आपल्या लाडक्या बहिणींचं या सरकारवरचं प्रेम बघून काँग्रेस आणि महाविकास आघाडी घाबरलेली आहे आणि त्यांच्या जाहीरनामात म्हणतात ते तीन हजार रुपये देतील. लोकसभेला असंच काहीतरी साडेआठ हजार रुपये मिळतील असं सांगितलं, ते अजूनपर्यंत कोणाला मिळालं नाही. या लबाडांवर विश्वास ठेवू नका. मालेगाव बाह्यमध्ये दादासाहेबांनी जे कामं केलेत, मला असं वाटतं उत्तर महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराने त्याच्या मतदारसंघात केले नाही. आणि म्हणून जो किसान की हित की बात करेगा वही राज करेगा. आणि सांगायला आनंद होतोय, आपले लाडके उमेदवार सातत्याने शेतकऱ्यांसाठी जे जे काही करणं आवश्यक आहे ते करण्यात यशस्वी झालेले आहेत. माझ्या शेतकऱ्याला हक्काच्या फक्त तीनच गोष्टी पाहिजे असतात. कुठली भीक नको, सबसिडी नको, ताकद आहे मनगटात, जमिनीतनं सोनं पिकवायची. कोणत्या तीन गोष्टी पाहिजेत? त्याच्या शेतापर्यंत पाणी बारा महिने, त्याने कष्टाने पिकवलेल्या शेतमालाला रास्त भाव आणि त्याने पिकवलेल्या मालाला बांधावर गिराईक देणं. ही कुठल्याही सरकारची, कुठल्याही सरकारने ते करायला पाहिजे. नारपार अनेक वर्षापासून आपण नारपारवर चर्चा करत आलेलो आहे, पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आपले मंत्री दादा भुसे साहेब असतील आणि अगदी खासदार म्हणून आम्ही सुद्धा सतत पाठपुरावा केलेला आहे. आणि आज त्याची प्रशासकीय मान्यता मिळाली. येणाऱ्या काळात नारपारच्या माध्यमातून सिंचनाचा प्रश्न या पालेगाव बाह्यचा निश्चितच सुटेल. आणि दादासाहेबांच्या माध्यमातून आणि या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुमचं आमचं स्वप्न जे पूर्ण होतंय नारपार, सत्तर वर्षापासून आपण रेल्वेची मागणी करत आलेलो होतो, मनमाड इंदोर. दहा वर्ष सातत्याने प्रयत्न केलेत, ऐंशी नव्वदच्या वरती मिटिंगा झाल्यात आणि मोदी साहेबांच्या आशीर्वादाने अठरा हजार कोटी रुपये मंजूर झालेत आणि पहिल्या टप्प्याचं काम धुळ्यापासून सुरू झालं. दादासाहेब, मालेगाव जंक्शन होणार आहे, मालेगाव जंक्शन. आणि म्हणून या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून दादासाहेबांना तर प्रचंड मतांनी आपण निवडून द्यालच, पण महाराष्ट्रात जास्तीत जास्त आमदार महायुतीचे यायला पाहिजे. पण महायुतीचे आमदार येऊ नये याच्यासाठी षडयंत्र आखलं जात आहे, आंतरराष्ट्रीय षडयंत्र. चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेला माझा पराभव झाला, त्याची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात आहे. वोट जिहाद, वोट जिहादच्या माध्यमातून पाच विधानसभामध्ये मला जवळजवळ दोन लाखाचं लीड आहे. तुम्ही सगळ्यांनी लीड दिलं त्याबद्दल तुमचं आयुष्यभर ऋणी राहील. पण मालेगाव सेंट्रलच्या लोकांनी एका विचार विशिष्ट विचारसरणी, विशिष्ट धर्माच्या लोकांनी एक गठ्ठा नव्याण्णव टक्के मतं दिलेत काँग्रेसच्या उमेदवाराला. त्यांचं टार्गेट मी नव्हतो. हे जे षडयंत्र आहे, महायुतीला सत्तेत बसू द्यायचं नाही. मोदी साहेबांना विरोध होता. का विरोध होता? काय पाप केलं मोदी साहेबांनी? तुमची आमची सगळ्यांची अस्मिता, पाचशे वर्षाचा संघर्ष, राम लल्लाचे मंदिर तिथंच व्हायला पाहिजे, मंदिर वही बनेगा. श्रीराम प्रभूंचं मंदिर बांधला, हा गुन्हा केला, याचा राग आहे त्यांना. तीनशे सत्तर कलम हटवलं. साहेब, हिंदुत्वाचा प्रश्न नाही आहे, प्रश्न देशाचा आहे. पाकिस्तानला मोदी नकोय, चीनला मोदी नकोय, यांना मोदी नकोय, कारण जोपर्यंत मोदी आहे तोपर्यंत या देशाकडे वाकड्या नजरेने कोणी बघू शकणार नाही.
पण मित्रांनो लक्षात घ्या, देश विघातक शक्ती सुद्धा या महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या आहेत आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महायुतीला येऊ द्यायचं नाहीये. म्हणून वीस तारखेला हातातले सगळे कामं बाजूला ठेवा आणि मतदान केंद्रावर जा आणि देशाच्या हितासाठी आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या नावासमोर धनुष्यबाणचं बटन चिन्ह असलेलं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा. दोन नंबरला आहे अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.